यंदा कोकणात भरपूर पाऊस झाला आणि आम्ही जी जून महिन्यातनं भाजी लावलेली होती, जी पालेभाजी होती ती वाहून गेली आणि जे वेल होते त्यांची पानं कुजून गेली. आणि त्याच दरम्यान दोडक्याचा जो मांडव होता तो कोसळला, पण अजूनही त्याच्यावरती वेल तसाच आहे. आणि आता गेले चार पाच दिवस ऊन पडायला लागले, त्यामुळं भाजी यायला लागलेली आहे, हळूहळू फुलं येत आहेत. यंदा गणपतीतही घरची भाजी खायला मिळाली नाही, पण आज मी सकाळी परसवात फिरत होते तर मला तीन चार दोडके दिसले वेलावरती, तर मी आता दोडके काढायला जाते. आज मी दोडक्याची चुलीवरची वाटप लावलेली भाजी करणार आहे आणि त्याचबरोबर माझी नानी एक दोडक्याचं तोंडी लावणं बनवायची, तर तेही बनवणार आहे. तर चला दोडके काढायला जाऊयात. इथे आळी होती, कारलं, दोडका, घोसावळं अशी एकत्र, आणि हा मांडव असा पडलेला आहे आणि वेल पूर्ण त्याच्यावरती पसरले, त्यामुळे ते आता काढता पण येत नाहीये. इथे आहेत दोन दोडके, हा जरा कोवळा आहे, हा तर कुजूनच गेलाय. हा छान कोवळा आहे. इकडं लिंबाच्या झाडावर पण पसरला वेल. हा पण एक आहे, जून आहे थोडा. विस्तव पेटवून एक पाच दहा मिनिटं झालेली आहे, तोपर्यंत मी दोडके काढून आणले आणि आता निखारे तयार झालेले आहेत. मी जे वाटप करते आहे ते अगदी कमी सामुग्रीमध्ये अगदी रोजच्या जेवणासाठीचं पाच दहा मिनिटांमध्ये तयार होणारं वाटप आहे. तर त्यासाठी मी तीन कांदे घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे कांदे आहेत, तुम्ही मोठे दोन कांदे घेतले तरी चालतील. आणि अर्धी खोबऱ्याची वाटी आहे. लसूण वेगळं मी नुसतं सोलून घेणार, भाजणार नाहीये. हे तुम्ही नुसतं खिसून तव्यावरती भाजलं तरी सुद्धा चालतं खोबरं, पण मला चुलीतला वास आवडतो त्याचा, तर म्हणून मी हे निखाऱ्यांवरती ठेवणार आहे भाजायला. आणि त्यानंतर लसूण ह्याच्यामध्ये सोलून घालणार आणि मग मिक्सरवरती फिरवून घेणार. ह्याच्याऐवजी तुमच्याकडे वेळ असेल भरपूर तर तुम्ही ओलं खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर असं घालून सुद्धा वाटप तयार करू शकता. तर मी आता कांदे आणि खोबरं चुलीत भाजायला ठेवते. खोबरं थोडं बाहेरच्या बाजूला ठेवलंय आणि कांदे आतमध्ये थोडा खड्डा आहे तिथे आत निखाऱ्यावरती ठेवलेले आहेत आणि लाकडं वरच्यावर ठेवलेली आहेत, ती वरती पेटलेली आहे, म्हणजे कांद्यानं वरून पण धग लागते आणि खालूनही धग लागते. खोबरं झालेलं आहे, आतूनही झालंय बाहेरूनही झालंय. कांदे थोडे गरम आहेत तर सालं काढून घेते आणि थोडे तुकडे करून ठेवते, म्हणजे मिक्सरला लावायला सोपं जाईल. हा करपलेला भाग असाच ठेवणार आहे मी, त्याचा खमंगपणा छान येतो मसाल्याला. ते पण थोडे तुकडे करून घेते. कांदा, खोबरं आणि लसूण असं सगळं आता एकत्र वाटून घेते. जे जून दोडके आहेत तर त्याच्या ज्या ह्या शिरा असतात, जे साल आहे, तर ते मी आता ह्या खिशणीवरती खिसून घेणार आहे. आणि जे मी म्हणलं की माझी नानी करायची तोंडी लावणं, तर मी दोडक्याच्या सालीची चटणी करणार आहे, सुकी चटणी. तर त्यासाठी मी आधी सालही खिसून घेते. बघा ही अशी बारकी बारकी छान येतात. कुंदा काकू भाकरी भाजून देतेय.
दोडके जर खूप जून असतील तर आधी वाफवून घेतले कुकरला तरी चालतात, पण हे फार जून नाहीये, त्यामुळं मी आता ह्याचं बाजूचं काढून बारीक बारीक चिरून घेते. कढई तापलेली आहे, तेल घालून घेते त्याच्यात. नेहमीसारखी फोडणी करून घ्यायची आहे. मोहरी, कारळे, हिंग, हळद, तिखट, थोडासा गरम मसाला घेतला मी आणि थोडासा गूळ घेतला आहे. मोहरी, कारळे, हिंग घालते थोडा. तिखट घालून झालं की हा आपण जो वाटप केलेला मसाला आहे तो घालते मी. ह्याच्यात थोडासा गूळ घालतेय आणि थोडा गरम मसाला. त्याच्यामध्ये पाणी घालते थोडंसं.
आधी मीठ घालून घेते आणि त्यानंतर दोडका घालणार आहे. थोडं वाटप करताना मीठ घातलेलं होतं. मस्त खमंग वास येतोय. एक दोन मिनिटं थोडासा परतून घेऊया, त्यानंतर दोडका घालूयात, पाणी थोडं घालूयात आणि मग वाफ काढूयात छान. आता दोडका घालते याच्यात. थोडं अंगाबरोबर पाणी घालते म्हणजे शिजेल आणि झाकण ठेवून देते. हा हा मस्त वास येतोय, क्या बात आहे. दोडका शिजत आलेला आहे. एक पाच मिनिटं अजून ठेवूया, थोडंसं हे पाणी येते आटेल. त्यानंतर मी पटकन होणारी दोडक्याच्या सालीची चटणी बनवणार आहे. तव्यावरतीच आपल्याला टाकायचे फोडणीला, त्याच्यासाठी आपल्याला तीळ सुद्धा लागणार आहे. सुरुवातीला मला दोडक्याची भाजी आवडायची नाही, पण जेव्हा मला आईनं ही अशी मस्त मसालेदार थोडीशी झणझणीत अशी दोडक्याची भाजी खाऊ घातली तेव्हा कळायचं नाही की दोडका हे या भाजीत कळतच नाही पटकन. त्यामुळे तेव्हापासून मला ती भाजी खूप आवडायला लागलेली आहे. तुमच्याकडे सुद्धा असं कोणी दुधी भोपळा, दोडका, घोसावळं खाणारे नसतील तर त्यांना अशी मस्त मसालेदार भाजी करून द्या, खूप आवडेल त्यांना. दोडक्याची शेंगदाणा घालून थोडासा गूळ घालून थोडी पातळ भाजी केलेली सुद्धा छान लागते. गोडा मसाला घातलेली सुकी भाजी सुद्धा छान लागते. भाजी तयार झालेली आहे. वा, पण ही उतरवून ठेवते. दोडक्याच्या सालीची चटणी करणं खूप सोपं आहे. साल खिसून घेतलेली आहे, तीळ घेतले, थोडीशी साखर घेतली आहे, हळद, तिखट, हिंग, मोहरी, कारळे, थोडं मीठ आणि तेल. तर आधी तेल टाकून घेते मी तव्यावर.
कारळे मोहरी घातलेला आहे, थोडासा हिंग घालते, थोडीशी हळद घालते. तिखट आता घालायचं नाहीये. तीळ घालते. ह्याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची घालू शकता बारीक करून किंवा अशी ठेचून घातली तरी चालते. आणि जर तिखट घालायचं असेल तर तिखट एकदम सगळ्यात शेवटी घालायचं. थोडी पसरवून ठेवूयात ही, म्हणजे पटकन कुरकुरीत होईल. एवढी एवढी साखर घालते मी, म्हणजे थोडंसं असं कॅरेमलाइज झाल्यासारखं त्याला एक खरपूसपणा येतो चटणीला आणि कुरकुरीत पण होते चटणी त्याच्यामुळं. थोडं मीठ घालते. ह्याचा रंग पलटला आहे. आता ह्याच्यामध्ये मी लाल तिखट घालते. दोडक्याच्या सालीची चटणी तयार आहे, एकदम खरपूस खमंग अशी. दोडक्याची वाटप लावलेली भाजी, दोडक्याच्या सालीची चटणी खमंग, नाचणीची भाकरी आणि त्याच्यावरती घरचं लोणी. चुलीसमोर बसून घामानं भिजायला झालेला आहे आणि प्रचंड भूक लागलेली आहे मला. मी भाजी, भाकरी आणि चटणीवरती ताव मारणार आहेच, पण आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि दोडक्याच्या सालीची चटणी ह्याच्यासारखी आणखीन तोंडी लावणी जी आता खूप कमी घरांमध्ये बनवली जातात अशी जर तुम्हाला माहिती असतील तर ती सुद्धा कमेंट करून त्यांची नावं सांगा. आणि दोडक्याच्या सालीची चटणी नक्की घरी करून बघा बरं का.